नमस्कार मित्रांनो, स्पर्धा मित्र या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमधले आप मध्ये आपले सहर्ष स्वागत. पहिल्या आठवड्यातील प्रश्न. प्रश्न पहिला, संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? प्रश्न पहिला, संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर आहे ज्ञानेश्वरी. यालाच भावार्थ दीपिका असे सुद्धा म्हणतात. प्रश्न दुसरा, श्री चक्रधर स्वामींनी कोणत्या पंथाची स्थापना केली? प्रश्न दुसरा, श्री चक्रधर स्वामींनी कोणत्या पंथाची स्थापना केली? उत्तर आहे महानुभाव पंथ. महानुभाव पंथ. प्रश्न तिसरा आहे, समर्थ रामदास स्वामींनी कोणता ग्रंथ लिहिला? प्रश्न तिसरा, समर्थ रामदास स्वामींनी कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर आहे दासबोध व मनाचे श्लोक हे दोन ग्रंथ लिहिले. प्रश्न चौथा, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा संदेश कोणी दिला? प्रश्न चौथा, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा संदेश कोणी दिला? उत्तर आहे संत तुकाराम. संत तुकाराम. प्रश्न पाचवा, ग्रामगीता कोणत्या संतांनी लिहिली? ग्रामगीता हा ग्रंथ कोणत्या संतांनी लिहिला? संत तुकडोजी महाराज. उत्तर आहे संत तुकडोजी महाराज. यानंतर इंग्लिशचे प्रश्न. प्रश्न पहिला आहे, What is the capital of India? What is the capital of India? Answer आहे न्यू दिल्ली. न्यू दिल्ली. प्रश्न दुसरा, Who is the current Prime Minister of India? प्रश्न दुसरा, Who is the current Prime Minister of India? Answer आहे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी. प्रश्न तिसरा, What is the currency of India? प्रश्न तिसरा, What is currency of India? उत्तर आहे इंडियन रुपी. Indian rupee. प्रश्न चौथा आहे, What is the national bird of India? प्रश्न चौथा आहे, What is the national bird of India? उत्तर आहे इंडियन पिकॉक. Indian peacock. प्रश्न पाचवा, What is the national sport of India? What is the national sport of India? उत्तर आहे हॉकी.
यानंतर दुसरे दुसरं प्रश्नसंच दोन, त्यातला पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती? प्रश्न पहिला, जगातील सर्वात लांब नदी कोणती? उत्तर आहे नाईल नदी. नाईल नदी. प्रश्न दुसरा आहे, जगातील सर्वात जास्त भाषा बोलणारा देश कोणता? जगातील सर्वात जास्त भाषा बोलणारा देश, उत्तर आहे भारत देश. भारत देश. प्रश्न तिसरा, जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता? जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता? उत्तर आहे शहामृग. शहामृग हा सर्वात मोठा पक्षी. प्रश्न चौथा, जगातील सर्वात मोठा देश क्षेत्रफळाने कोणता? जगातील सर्वात मोठा देश क्षेत्रफळाने, उत्तर आहे रशिया. रशिया. पाच नंबर, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? सर्वात मोठं वाळवंट, उत्तर आहे सहारा वाळवंट. सहारा. इंग्लिशचे प्रश्न. प्रश्न पहिला, How many days are there in week? प्रश्न पहिला, How many days are in a week? उत्तर आहे सेवन डेज. सेवन डेज. प्रश्न दुसरा आहे, How many hours are there in day? How many hours are there in day? Twenty four hours. Twenty four hours उत्तर. प्रश्न तिसरा आहे, Name the national animal of India. प्रश्न तिसरा, Name the national animal of India. उत्तर आहे टायगर. टायगर आन्सर आहे टायगर. प्रश्न चौथा, Name the national fruit of India. Name the national fruit of India. Answer आहे मँगो. आन्सर आहे मँगो. पाच नंबरचा प्रश्न, Name the prime primary colour. Name the primary colour. उत्तर आहे red, yellow and blue. Red, yellow and blue. प्रश्नसंच तिसरा, त्यातील पहिला प्रश्न, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण. प्रश्न दुसरा आहे, भारतात नोटा छापण्याचे काम कोणती बँक करते? भारतात नोटा छापण्याचे काम कोणती बँक करते? उत्तर आहे रिझर्व्ह बँक. Reserve bank. प्रश्न तिसरा, पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत?
पृथ्वीवर एकूण खंड किती आहेत? सात खंड आहेत, सात खंड. प्रश्न चौथा आहे, मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान किस किती असते? प्रश्न चौथा, मानवी शरीराचे सर्वसाधारण तापमान किती असते? सदतीस अंश सेल्सिअस. उत्तर आहे सदतीस अंश सेल्सिअस. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रात कृषी दिन कधी साजरा केला जातो? महाराष्ट्रामध्ये कृषी दिन एक जुलै रोजी वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस आपण कृषी दिन म्हणून साजरा करतो. त्यानंतर इंग्लिशचे प्रश्न, Which number comes after six? पहिला प्रश्न, Which number comes after six? उत्तर आहे सेवन, सेवन. प्रश्न दुसरा, What is the national anthem of India? What is the national anthem of India? उत्तर आहे जनगण मन. उत्तर आहे जनगण मन. प्रश्न तिसरा, Which desert is the largest in world? प्रश्न तिसरा, Which desert is the largest in the world? उत्तर आहे the Sahara Desert, the Sahara Desert. प्रश्न चौथा आहे, What is the square of ten? What is the square of ten? उत्तर आहे हंड्रेड, वन हंड्रेड. पाच नंबरचा प्रश्न आहे, How many sides are there in triangle? How many sides are there in triangle? उत्तर आहे थ्री, थ्री साइड्स. प्रश्नसंच चौथा, त्यामधला पहिला प्रश्न, कोणत्या झाडाला कल्पवृक्ष म्हटले जाते? कल्पवृक्ष कोणत्या झाडाला म्हटलं जातं? नारळ. कारण त्या नारळाच्या झाडाचा सर्व भाग उपयोगात येतो येत असतो, त्यामुळे त्यांना त्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, कृष्णाकाठ हे कोणाचे आत्मचरित्र आहे? कृष्णाकाठ हे कोणाचे आत्मचरित्र आहे? उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाणांचं हे आत्मचरित्र आहे. प्रश्न तिसरा आहे, इंग्रजीमध्ये एकूण किती स्वर आहेत? इंग्रजीमध्ये एकूण किती स्वर आहेत? किती आहेत? पाच. A E I O U.
प्रश्न चौथा, संत ज्ञानेश्वराची समाधी कोठे आहे? संत ज्ञानेश्वराची समाधी आळंदी येथे आहे. उत्तर आहे आळंदी. प्रश्न पाचवा, जलग्रह असे कोणत्या ग्रहास म्हणतात? जलग्रह, जे ग्रह आहेत त्यापैकी जलग्रह असे पृथ्वीस पृथ्वीसच म्हणतात, कारण पृथ्वीवरच आजपर्यंत पाणी सापडलेलं आहे. दुसरं कोण्याही ग्रहावर पाणी अजून सापडलेलं नाही, म्हणून पृथ्वीला जलग्रह असे म्हणतात. प्रश्न पहिला इंग्लिशचा, Which animal is known as sheep of desert? बघा, which animal is known as sheep of desert? Sheep of desert कोणाला म्हणतात? कॅमल. कॅमल. उत्तर आहे कॅमल. प्रश्न दुसरा, How many minutes are there in hour? How many minutes minutes are there in hour? उत्तर आहे सिक्स्टी मिनिट्स, सिक्स्टी मिनिट्स. प्रश्न तिसरा, How many seconds make one hour? How many seconds make one hour? उत्तर आहे three thousand six hundred second, three thousand six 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 hundred second. प्रश्न चौथा, Which festival is called the festival of colour? प्रश्न चौथा, Which festival is called the festival of colour? उत्तर आहे होली, होली. प्रश्न पाचवा, Which festival is known as the festival of light? प्रश्न पाचवा, Which festival is known as the festival of light? उत्तर आहे दिवाळी, दिवाळी. प्रश्न संच पाचवा शेवटचा प्रश्न पहिला आहे त्यातला, भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? उत्तर आहे श्रीमती प्रतिभाताई पाटील. महाराष्ट्रातल्या होत्या त्या पहिल्या राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील. प्रश्न दुसरा, रंगाच्या एकत्रीकरणातून कोणता रंग तयार होतो? रंगाच्या एकत्रीकरणातून पांढरा रंग तयार होतो. कोणता होतो? पांढरा. प्रश्न तिसरा, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण? गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण? उत्तर आहे महात्मा फुले, महात्मा फुले.
प्रश्न चौथा, श्वेत क्रांती संबंधी श्वेत क्रांतीचा संबंध कशाशी संबंधित आहे? श्वेत क्रांती, श्वेत म्हणजे पांढरी, प्रां पांढरी क्रांती क्रांती कशाशी संबंधित आहे? दूध दूध उत्पादनाशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा, पाचूचे बेट असे कोणत्या देशाला म्हटले जाते? पाचूचे बेट श्रीलंका. उत्तर आहे श्रीलंका. त्यानंतर इंग्लिशचे प्रश्न. प्रश्न पहिला, Which city is called the pink city in India? Which city is called the pink city in India? उत्तर आहे जयपूर. प्रश्न दुसरा आहे, What is the India India's national flower? What is national flower India? Lotus. उत्तर आहे lotus. What is the India's name is Hindi? What is the India name is Hindi? उत्तर आहे भारत, भारत. प्रश्न चौथा, When is the India Independence Day celebrate? When is the India's Independence Day celebrate? August fifth, August fifteen. प्रश्न पाचवा, Who was the author of Ramayana? प्रश्न पाचवा, Who was the author of Ramayana? उत्तर आहे वाल्मिकी, वाल्मिकी. धन्यवाद.